मला अत्यंत आनंद होत आहे की चिपळूणच्या वैद्यकीय इतिहासात आणखी एक अ, सोनेरी पान लिहिण्याचा मान अ, अपरांतला मिळत आहे. अपरांत हॉस्पिटल अ, चं ब्रीद सुरुवातीपासून असंच राहिलेलं आहे की जे जे काही अ, आत्ता आपल्या चिपळूणवासियांसाठी, कोकणवासियांसाठी नवे संशोधन आहे, ज्या चांगल्या गोष्टी अ, आपल्याला मेट्रो सिटीजमध्ये पाहायला मिळतात, पण आपल्या इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर लिमिट्समुळं किंवा आपल्या इथल्या डोंगरी भागामुळं ज्या सुविधा आपल्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या, ज्या सुपर स्पेशालिस्ट सुविधा आपल्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, अशा सुविधा देण्यासाठी एक उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर उभारावं, एक स्टेट ऑफ आर्ट मशिनरी उभारावी आणि त्या state of machi art of मशिनरीसाठी suitable असं कौशल्य असणारे डॉक्टर्स इथे यावेत, इथे राहावेत, आपलेच व्हावेत. आणि त्या दृष्टीने अ, अनेक चांगले उत्तम डॉक्टर आता अपरांतमध्ये उच्च विद्याविभूषित, ज्यांनी आत्तापर्यंत किंवा मेट्रो सिटीजमध्येच जहांगीर असो, रुबी असो, के ई एम असो, अशा ठिकाणी काम केलं, अशा नामवंत संस्थांना अनेक डॉक्टर इकडे आले. अत्यंत वर्ल्ड क्लास फॅसिलिटीचं I C U operation theatre आपण उभारलं. हे इथे मला सांगायला आनंद वाटतो की कुठलाही डॉक्टर, स्पाईनचा अगदी नामवंत डॉक्टर आपल्याकडे येऊन गेलेत, न्यूरोसर्जरीतले अतिशय नामवंत येऊन गेलेत. आत्ता सह्याद्रीचे सी ओ युनिट हेड कराडचे माझ्याबरोबर आहेत, सह्याद्रीचे चीफ फिजिशियन माझ्याबरोबर आहेत. आ, ह्या सगळ्यांनी नावाजलेला सेटअप म्हणून मी अपरांतचा आवर्जून उल्लेख करेन. सर, मला अजून आठवतं, सर इथे बघून गेले आणि सर मला म्हणाले, "Sir, you erected a world class facility," असं त्यांचं उद्गार होते तिथे आल्यानंतर. अर्थात हे सगळं करताना जरी ह्यासाठी आपल्याला काही पैसे उभे करावे लागत असेल, भांडवल उभं करावं लागत असलं, तर ह्याचा भार पेशंटला पडू नये. म्हणजे आपण एका बाजूला ही कसरत असते थोडीशी की ग्लोबल लेवलच्या हेल्थ सर्व्हिसेस आपल्या लोकांपर्यंत द्यायच्या, जे आमच्या वडिलांनी असेल किंवा काय आमच्यावर संस्कार केले की आपल्या भागातल्या लोकांसाठी तू कितीही शिकलास तरी तू परत ये आणि इथल्या लोकांना सर्व्हिस दे, पण ती देताना इथल्या लोकांना परवडेल अशा दरात द्यावी लागते. म्हणजे global services at local cost आणि सगळा दर्जा सांभाळून हे सगळं द्यावं लागतं. आणि ह्याच्याबरोबर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे टेक्नॉलॉजी, डॉक्टर्स ह्या सगळ्यांबरोबर एक तुमचं आमच्यामध्ये जसं एक रिलेशन आहे, आपुलकी आहे आणि तुम्हाला असा विश्वास असतो बऱ्याच वेळा की बाबा यतीन जाधव म्हणून, की यतीन जाधव या माणसाकडे गेल्यानंतर माझा प्रश्न सुटेल, मला सहानुभूतीने त्याच्यावर विचार केला जाईल. ती आपुलकी, एक प्रयत्न चालला आहे की अपरांतमध्ये सुद्धा ती आपुलकी, ती सद्भावना आणि ती एम्पथी आपण ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, ती पोचावी. सरांचं स्टेटस मी बघत होतो, त्यांनी एम्पथी लिहिलं आणि तो खरा स्थायीभाव आहे. म्हणजे एखाद्या वेळेला वैद्यकीय सेवा जरा थोडी डावी उजवी झाली तरी चालेल, पण याच्यामागची सद्भावना जर धरली तर नक्की हिलिंगवर इफेक्ट होतो, याचा आम्हाला सगळ्या डॉक्टरना कल्पना आहे. कारण जेव्हा त्यातून म्हणून टेक्नॉलॉजी हवी, पण technology should come with compassion आणि कमिटमेंट, एक बांधिलकी आहे. ते सुदैवाने होन सर असतील आमचे, की आमचे डॉक्टर सद्गुरू पाटणकर असतील, डॉक्टर भक्ती पालांडे मॅडम असतील, डॉक्टर श्रीश भास्करवार असतील, या सगळ्यांच्या रूपाने मला तिथे दिसते. आणि म्हणून बाकीच्या जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आम्ही आता बाजूला त्याच्यावर ट्रेनिंग घेऊन त्यासाठी आम्हाला डॉक्टर देशमुख सध्या मदत करतायत. त्याच्या पुढे आपण आता हे नवीन जे पाऊल उचलतोय ते टेली I C U. आणि टेली I C U हा शब्द मुद्दामून असं लक्षात ठेवा, हे टेलिमेडिसिनचं युग आहे. ए आयमध्ये काय चाललं आहे आपण पाहतोय आणि हे टेलिमेडिसिनचं जे युग आहे ह्याच्यामध्ये जगभर क्रांती होणार आहे. तर आत्ताच्या घडीला सुद्धा ज्या क्वालिटीचं, आता शेखर सर थोडा वेळ तिथे होते, आपले आमदार शेखर सर तिथे होते, त्यांनी त्यांना आम्ही एक छोटं डेमॉन्स्ट्रेशन दिलं या संदर्भात आणि the way he saw it, ते म्हणाले खूप इम्प्रेसिव्ह असं. मग मला ते म्हणाले की सर आत्ता तुम्ही काय ॲडव्हान्टेज होईल याचा, तर या ॲडव्हान्टेज याचा मोठा असा राहणार आहे की एखादा पेशंट जेव्हा क्रिटिकल असतो आणि आपल्याला आता आमच्या बऱ्याच वेळा न्यूरोलॉजीमध्ये असं कधीतरी डिसिजन घ्यायला लागतो की मेंदूमध्ये रक्तस्राव होत असतो आणि हा रक्तस्राव किती वेळात थांबेल याची आयडिया येत नसते, त्यामुळे ह्याला कॉन्झर्वेटिव्हली ट्रीट करावं, रक्तपुरवठा रक्तस्राव थांबण्यासाठी. याच्यावर जास्त बोलतील आमचे डॉक्टर लोक, काय ह्याला ऑपरेटिव्ह मेजरसाठी जावं. या वेळेला एक तर रुग्णाच्या सुरक्षिततेसाठी आणि सध्याच्या काय डॉक्टरांच्या सुद्धा सुरक्षिततेसाठी पेशंटाच्या नातेवाईकांना कॉन्व्हिन्स करण्यासाठी की नुसता मी एकटाच विचार करत नाही, तर आमची सगळी यंत्रणा सह्याद्री आपल्याला माहीत आहे की भारत महाराष्ट्रातली सर्वात मोठी डॉक्टर हॉस्पिटलची शृंखला आहे, तर सगळं मॅनपॉवर ह्या टेली I C यूच्या निमित्ताने आपल्याशी जोडलं जात आहे. आणि हा सगळं बुद्धिसंपदा, बुद्धिवैभव, ज्ञान जे आहे त्याचा लाभ आपल्या कोकणवासियांना या टेली I C यूतर्फे मिळणार आहे आणि ॲट the door step मिळणार आहे, त्यांच्याच घरी त्यांच्याच गावात मिळणार आहे. पेशंट क्रिटिकल अवस्थेत बेडवर असताना, व्हेंटिलेटरवर असताना जेव्हा त्याला खरंच कुठे हलवणं शक्य नाही, डॉक्टर्स बऱ्याचदा सांगतात की बाबा तुम्ही हल हलवायचं म्हणताय पण आता हलवू शकत नाही कारण हा पेशंट व्हेंटिलेटरवर हलला त्याचं काय होईल आम्ही सांगू शकत नाही. अशा माणसासाठी हा अतिशय मोठं वरदान राहणार आहे की इथे बसून तुम्हाला हे ओपिनियन मिळणार आहे. आणि आम्ही त्याचं I am very much thankful to Sahyadri. त्यांनी आमच्यासाठी त्या गोष्टी आर्थिकदृष्ट्या सुद्धा इतक्या सुकर केल्या की खूप मोठी तोशिश न लागता सुद्धा आपण हे त्यांना आता देऊ शकणार आहोत. कारण आपल्याला माहीत आहे मेट्रो सिटीजमध्ये कन्सल्टंटचे चार्जेस किती असतात, तर त्याच्यापेक्षा आपल्याकडे जे व्हिजिटिंग कन्सल्टंट चार्ज करतात तेवढ्या चार्जेसमध्ये आपण क्रिटिकल पर्सन ज्याचा आता लाईफ आणि डेथच्या मध्ये तो झगडतोय अशा माणसासाठी ओपिनियन त्याच्या बेडवर देऊ शकणार आहोत. अर्थात ह्या सगळं करताना काही तांत्रिक चॅलेंजेस होती आणि ज्याच्यासाठी सह्याद्रीची टीम, आमची I T team ह्यांनी एक तीन चार महिने अक्षरशः झगडून ते चॅलेंजेस पार पडली, कारण आपल्याकडे सिग्नल्सपासून सगळे इश्यू होतात. आणि आता आपण लाईव्ह लाईफ लाईव्ह त्यांना twenty four by seven any time of the day हा क्रिटिकल ओपिनियन देऊ शकतो अशा स्टेजला आपण आहोत. आणि this is this was a dream. हे आत्तापर्यंत शक्य होईल असं कधी वाटलं नव्हतं, पण यांच्या टेक्निकल टीम एवढी चांगली आहे आणि आमच्या हर्षद सर आणि देसाई सरांनी जी स्वतःची वेळेची कमिटमेंट जी आम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे, कारण असे इतकं तज्ज्ञ मॅनपॉवरसुद्धा हव्या तेवढ्या वेळेला आपल्याला, आपण असे पण लोक बघितलेले आहेत जुन्या काळात की डॉक्टर रात्री उठतच नाहीत पासून आम्ही सुद्धा त्यातून गेलेलो आहोत. आणि डॉक्टर उठून तरी काय करणार त्या काळात, कारण खरंच बॅकअप सिस्टीमच नसायच्या, त्यामुळे उठून आता फक्त कराडला जा एवढं सांगायलाच उठावं लागायचं. तर ते सगळ्यातून आपला हा चिपळूणचा मोठा प्रवास आहे. माझ्या दृष्टीने हे आपल्या वैद्यकीय इतिहासातलं चिपळूणच्या फार मोठं क्रांतिकारी पाऊल आहे आणि हे कालांतराने ह्याचे इफेक्ट जास्त कळतील. मी आत्ताच्या घडीलाच मोठा बोस्ट ऑफ नाही करते, पण माझे वर्ड मार्क करा, इथून आपल्या बदलाला सुरुवात होते आणि निश्चित आपण उत्तमरित्या ए आय युगाला सामोरे जायला आता तयार झालेलो आहोत आणि इथून पेशंटचा कम्फर्ट वाढणार आहे. म्हणजे जेव्हा अमेरिकेसारख्या देशात आम्ही जातो किंवा युरोपमध्ये जातो, आम्हाला लक्षात येतं की अरे नुसतं डॉक्टर भेटणं सुद्धा किती दुर्दम्य आहे. इथे at your finger tips doctor उपलब्ध होणार आहे, तर this is going to be a medical heaven अशा शब्दात मी तुम्हाला सांगतो. आणि the cost we are bearing for that is negligible. खरंच मुद्दामून आपण तो, तुम्ही पत्रकार अभ्यासू आहात, बरंच करत असता दौरा, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण खूप चांगली गोष्ट चिपळूणकरांना ऑफर करतोय. माझी सगळ्या चिपळूणकरांना, कोकणवासियांना तुमच्यातर्फे खरंच नम्र विनंती आहे यासाठी की या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्या, कारण ज्या जनता जनार्दनासाठी ही सेवा आणली त्यांना जेव्हा ह्याचा लाभ मिळेल, दोन शब्द चांगले बोलले जातील यासाठी, तेव्हा खरं सह्याद्री किंवा आमच्या टीमला त्याबद्दल धन्यता वाटेल की आपण ह्या काही लोकांच्या उपयोगी पडलो.
याच्यामध्ये आणखी मी या निमित्तानं निवेदन करतो की ते हॉस्पिटल आपण एका वेगळ्या मिशनने चालवतो आणि तुम्ही वेळोवेळी पत्रकार हे सजग डोळे आहेत आपल्या समाजाचे, असं काही वाटलं की जिथे आपल्याला आणखी इम्प्रूव्ह करता येईल तर नक्की माझ्याकडे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि त्या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करतोय. आता हर्षद भवन सरच क्रिटिकल मेडिसिन बघतात, हर्षद भवन सरांसुद्धा डायरेक्ट फोन लावा तरी आम्ही त्यासाठी पॉझिटिव्ह आहोत आणि ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्यात काही बघितल्या जाणार नाही, ते काळजी घ्या. एकदम ते ट्रान्सपरंट जेवढा जास्तीत जास्त व्यवहार तिथे करता येईल त्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे आणि तुमची सर्वांची साथ त्यासाठी फार गरजेची आहे. कारण मेडिसिन हा टू प्लस टू चार असा विषय होत नाही, कधी तीन होतात कधी पाच होतात. आत्ता चांगला वाटणारा पेशंट कधीतरी अचानक तब्येत गडबडू शकते आणि अचानक आपल्याला वाटतं अरे हा तर जाणार आहे, तो माणूस त्याच्या will power उभा राहतो आणि हीच मेडिसिनची ब्युटी आहे. त्यामुळे डॉक्टरांचे सुद्धा काही प्रश्न असतात की जे खरंच प्रेडिक्ट करण्यासारखे नसतात. अशा वेळेला तुमचा सपोर्ट आम्हाला खूप महत्त्वाचा आहे. हे सगळं जे छान आजचं पाऊल आहे त्यासाठी माझ्या सगळ्या स्टाफला, माझ्या सगळ्या कन्सल्टंट्सना मी अत्यंत धन्यवाद, आमच्या सगळ्या डायरेक्टर्सना आणि तुम्हा सर्वांना की ह्या सेवा तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचताय. तुमचे सहकार्य असेच लाव राहू दे अशी माझी नम्र प्रार्थना.
माझं नाव डॉक्टर अमित माने. मी अ, सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराडचा युनिट हेड म्हणून काम करतो. सो बेसिकली आज जो आपण उपक्रम करतो किंवा आजचा हा एक नवीन इनिशिएटिव्ह जो आपण लॉन्च केला आहे, तो किंबहुना कुठल्याही हॉस्पिटलनी कुठल्याही हॉस्पिटलबरोबर आपल्या भागामध्ये केलेला कदाचित हा पहिलाच उपक्रम असावा. कारण बेसिक याचं जर तुम्ही पाहिलं तर अ, आमचं ऑब्जेक्टिव्ह याच्या पाठीमागे खूप वेगळं आहे. जनरली मोठी हॉस्पिटल्स काय करतात, पुण्यातली, मुंबईतली, दिल्लीतली, ती येतात आणि छोट्या शहरांमध्ये सांगतात की आम्ही लिव्हरची ओपीडी करतो, आम्ही किडनीची ओपीडी करतो आणि इथून होणारे पेशंट जे असतात ते आम्ही आमच्याकडे घेऊन जाऊन त्यांचे ट्रान्सप्लांट करूयात किंवा मोठ्या शस्त्रक्रिया न्यूरोच्या असतील किंवा बाकीच्या असतील त्या शस्त्रक्रिया आपण आमच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये करूयात. अशा पद्धतीचा एक अप्रोच किंवा भूमिका अ, वेगवेगळ्या हॉस्पिटलची असते. अ, अ, ही ब बऱ्यापैकी बरोबरही आहे, पण आम्हाला असं वाटलं की यामध्ये थोडंसं वेगळं काहीतरी करावं की या रुग्णांना ज्यावेळी आम्ही पाहिलं की पाठीमागच्या बऱ्याच वर्षांचा आमचा अनुभव असा आहे की ज्यावेळी दुर्गम भागातून पेशंट ट्रॅव्हल करतात, दुर्गम म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की आर्थिकदृष्ट्या दुर्गम, आजची I think आता कुठलाच भाग तसा दुर्गम राहिलेलाच नाही आहे, बट ॲक्सेसिबिलिटी म्हणजे मोठ्या शहरांना होणारा ॲक्सेस जो आहे रोड रोडच्या माध्यमातून तो थोडासा आपल्या भागाला थोडा डिफिकल्ट पडतो. त्यामुळे रुग्णाला जो प्रवास करायला लागतो तो प्रवास थोडा डिफिकल्ट आहे. अजूनही आपल्याकडे जर अ, तुम्ही एअर ॲम्ब्युलन्स म्हणाल तर ती खूप महाग आहे, त्याच्यामुळे ती सर्वसामान्यांच्या खूप अ, आवाक्याच्या बाहेर आहे. त्यामुळे जनरली हा रोड ॲम्ब्युलन्स आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्येच होणारा हा पेशंटचा अ, गंभीर रुग्णांचा प्रवास असतो. आता जरी तुम्ही निघालात आणि ॲम्ब्युलन्समधून जरी निघालात तर तुम्हाला कराडला, मुंबईला किंवा पुण्याला पोचायला लागणारा वेळ जो आहे तो दोन अडीच तासाहून जास्तच आहे आणि कुठल्याही गंभीर असणाऱ्या रुग्णासाठी हा वेळ खरोखरच जास्त असतो.
आणि यासाठी आम्हाला असं वाटलं की काहीतरी एकत्र येऊन असं वेगळं करावं की ज्यामुळे इथल्याच गंभीर रुग्णांना I C यूमध्ये वेगळ्या पद्धतीची सेवा आम्हाला देता यावी. मग कोविडनंतर सगळ्या म्हणजे जगाला टेलिमेडिसिन हा प्रकार अत्यंत व्यवस्थित कळाला, म्हणजे वापरायलाही लागले ते लोक. म्हणजे जनरली आपल्याकडे जी भीती होती अगदी मोबाईल बँकिंगपासून असू दे किंवा टेलिमेडिसिन किंवा कुठल्याही बाबतीत, ती पाठीमागच्या पाच सहा वर्षांमध्ये ही भीती मोडली गेली आहे आणि सर्वसामान्यांना सुद्धा टेलिमेडिसिनची सवय लागली. आवश्यक होतं की आता टेलिमेडिसिन जसं आपण निर्बंध उठले कोविडचे तसे लोक आपापच हॉस्पिटलला जायला लागले आणि त्यामुळे लोकांना त्याची गरज भासली नाही नंतर, कारण आपल्याला असं हवं असतं की डॉक्टरांनी मला हात लावावा, मला तपासावं आणि त्याचनंतर आपल्याला मानसिकदृष्ट्याही बरं वाटतं. सो इव्हेंच्युअली आता तुम्ही जर पाहात तर जगामध्ये खूप मोठी टर्मिनॉलॉजी आहे कॉल्ड टेलिरेडिओलॉजी. टेलिरेडिओलॉजीचा अर्थ असा आहे की जर इथं सी टी स्कॅन करायचा किंवा इथं एखादा एक्सरे करायचा आणि जगाच्या पाठीवर बसलेल्या कुठल्याही रेडिओलॉजिस्टला पॅक्स नावाच्या सिस्टीममधून टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ते एक्सरे किंवा सी टीच्या फिल्म्स जातात. तो कुठेही बसलेला असतो तर तो व्यक्ती रिपोर्ट करतो आणि तो रिपोर्ट करून अवघ्या एका तासाच्या तीस मिनिटाच्या आत पाठवून देतो. असा रेडिओलॉजिस्ट जर आपल्याला आपल्या गावात हवा असेल तर त्या रेडिओलॉजिस्टची जी सॅलरी आहे ती सॅलरी आपल्याला परवडत नाही. आणि दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे असे रेडिओलॉजिस्ट येत नाही, कारण अशा मोठ्या तज्ज्ञांना छोट्या शहरात येऊन राहायची सवय नसते, कारण त्यांचं फॅमिली लाईफ, त्यांना ओव्हरऑल ॲम्बिशन्स असतात. मग या गोष्टीमुळे आपल्याला जे हवं आहे ते साध्य पण होतं आणि त्यांची त्यांची आपल्याला सर्व्हिसेस त्या त्या रास्त दरामध्ये मिळून जातात. सो इव्हेंच्युअली असं टेले I C यूच्या संदर्भात आम्हाला असं का करावं असं वाटलं, कारण की ज्या पद्धतीचे पेशंट चिपळूणातून आमच्याकडे येतात ते मोस्टली क्रिटिकलवालेच पेशंट येतात आणि अगदी अत्यवस्थित असतात आणि खूप गंभीर असतात. आमचे राम सर बोलतील त्यावेळी ते सांगतील की खूप गंभीर रुग्ण असतात की ज्यांच्या जीवाला खूप धोका असतो, असे असेच खूप पेशंट आमच्याकडे येतात. आणि त्यामुळे आम्हाला असं नेहमी वाटायचं, मी आणि राम सर आमच्या चर्चेमध्ये नेहमी यायचं की अरे ह्या पेशंटला आपण दोन आठवड्यापूर्वी पाहायला पाहिजे होतं किंवा एक आठवड्यापूर्वी पाहिलं होतं किंवा चार दिवसांपूर्वी पाहायला हवं होतं, काहीतरी आपण वेगळं करू शकलो असतो, म्हणजे ह्या एका मनुष्याचा जीव वाचू शकला असता. या टेलिरेडिओलॉजी या संकल्पनेचं मी पूर्ण श्रेय जे आहे, संकल्पना छान आहे, पण मी प-, प्रत्येक संभाषणामध्ये आणि प्रत्येक ह्याच्यात सांगतो की हे पूर्ण श्रेय यतीन सरांना आहे, कारण यतीन सरांनी हे ओळखलं की नाही हे खरोखरच आपण एक्झिक्यूट करायला हवं आहे. सो आता आम्ही जे करणार आहोत ह्या टेले I C यूच्या माध्यमातून, आम्ही ज्यावेळी सह्याद्रीच्या कराडच्या आमच्या टेले I C यूच्या हबमध्ये बसतो, अपरांत हॉस्पिटलमधला प्रत्येक I C you bed आम्हाला तिथे दिसतो. अपरांत हॉस्पिटलमधल्या प्रत्येक I C U बेडला आमच्याकडे टेक्नॉलॉजी अशी आहे की आम्ही झूम करून पेशंट पाहू शकतो, पेशंटचे मॉनिटर पाहू शकतो, पेशंटचा खाली जर कॅथेटर असेल तर लघवी वाटे आलेला आउटपुट पाहू शकतो. आणि त्याचबरोबर आमचे नर्सिंग, आमचे R M O, clinical assistant जे असतात, जे से कन्सल्टंटला असिस्टंट म्हणून काम करतात किंवा एक सेकंड म्हणून काम करतात I C यूचे, ते त्यांचे राऊंड्स घेऊ शकतात, आमच्या लोकांवर बोलू शकतात आणि या लोकांना ट्रेनिंग मिळावं वेगळ्या पद्धतीचं आणि जागतिक दर्जाचं, म्हणून आम्ही सरांना असं इन्व्हिटेशन दिलं की या लोकांना आमच्याकडे पाठवा. आम्ही तज्ज्ञ लोकांकडून ट्रेन करून घेतो, कारण आम्ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी हॉस्पिटल शृंखला आहोत. आमच्याकडे त्या पद्धतीचे ट्रेनिंग, त्या पद्धतीचं क्वालिटेटिव्ह स्टफ आहे द्यायला लोकांना, जे कदाचित आपल्याकडे आहे पण आपल्याला द्यायला तेवढा पुरेसा वेळ नसतो. आपण सतत पेशंटच्या सेवेमध्ये बिझी असतो. आमच्याकडे असे लोक वेगळे हायर केलेले असतात, ज्यामुळे ह्याच तज्ज्ञांना आपण त्या लोकांना आपल्याच यातल्या स्टाफला ट्रेन करू शकू आणि ते येऊन उत्तम दर्जाची सेवा देऊ शकतात. सो इव्हेंच्युअली याचा परिणाम काय होऊ शकतो, तर सकाळी जर एखादा आमचे होन सर इथे येणार आहेत किंवा राम सर राऊंडला येणार आहेत, त्या अगोदर दोन्ही नर्सिंग आणि क्लिनिकल असिस्टंट एकमेकांशी बोलून पूर्ण डिटेल I C यूचा राऊंड झालेला असेल एकमेकांच्या याने. त्यानंतर ज्यावेळी कन्सल्टंट येतील ते एकमेकांशी बोलतील, ते बोलण्याच्या अगोदर पूर्ण त्यांना डिटेल मिळालं असेल. दोन्हीकडे ते म्हणजे राम सर आमचे इथून किंवा होन सर तिथून एकमेकांशी व्हिडिओद्वारे संवाद साधतील आणि त्याचबरोबर संवाद साधायच्या अगोदर राम सरांना इथल्या प्रत्येक पेशंटची परिस्थिती माहीत असेल. राम सरांबरोबर अजून एक त्यांचे सहकारी आहेत डॉक्टर महेश देशमुख, जे अर्धे पेशंट पाहणार आहेत आणि राम सर अर्धे पेशंट पाहणार आहेत त्या वॉर्डमधले. म्हणजे तो मोठा I C U आहे आणि अगदी सुंदर I C U आहे. आणि चिपळूणात असं I C U होणं हे खरंच चिपळूणाचं आणि खरंच सगळ्या इथल्या मेडिकल फ्रटर्निटीचं नशीब आहे की एवढा सुंदर I C U होणे. आमचे इंटेन्सिव्हिस्ट बोलतीलच की I C U संकल्पना किंवा I C यूची मतलब रचना खूप सुंदर वाटली आम्हाला पहिल्यांदा पाहिल्यावर. सो इव्हेंच्युअली यामुळे काय होईल की प्रत्येक पेशंटला होन सर पण पाहतील आणि आमच्याबरोबर पण चर्चा झाल्यामुळे एखादा वेगळा डायमेन्शन कदाचित होन सरांना वाटू शकेल, किंवा होन सरांना वाटते की आता जर आपल्याला या पेशंटला युरोलॉजीचा रेफरन्स पाहिजे, म्हणजे मूत्ररोग तज्ज्ञाचा ओपिनियन लगेचच हवा आहे. कदाचित चिपळूणमध्ये तो व्यक्ती असतो किंवा नसतो, किंवा त्याला यायला थोडा वेळ लागतो, किंवा तो नसतो शहरामध्ये आपल्या उपलब्ध, तर आम्ही तो आमच्या इथल्या व्यक्तीला लगेचच तिथं उपलब्ध करून साधारण त्याच दिवसामध्ये एक दोन तासाच्या काळामध्ये ते ओपिनियन पण होऊन जाईल. त्यामुळे कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला जो आहे तो इथे राहणार नाही द्यायला. आणि याचमुळे काय होऊ शकतो तर खऱ्या अर्थाने रुग्णसेवा जी आहे ती परिपूर्ण होईल असा आम्हाला एक विश्वास आहे. आणि यासाठी रुग्णांना आम्ही आमच्या एंडनं, सह्याद्रीच्या एंडनं आम्ही सुद्धा ज्यावेळी ही संकल्पना चालू केलो, यातून कोणत्याही पद्धतीचा व्यवसाय किंवा व्यावसायिक नफा हा आमचा एक बाजूच नाही, ही बाजूच नाही आहे जी आम्ही पाहिलेली आहे. आम्ही हे पूर्णपणे अशा पद्धतीनं करतोय की ज्याचा रुग्णांवर सुट्या आठाण्याचा सुद्धा अतिरिक्त ताण येणार नाही आहे. आणि हे यतीन सर सुद्धा नक्कीच याला दुजोरा देतील की जसं ती त्यांच्या भाषणात म्हणाले, मीही सांगेन की यामुळे कोणत्याही पद्धतीचा आर्थिक बोजा पेशंटवर बिलकुल पडणार नाही. मग तो साधा कन्सल्टंट असू देत किंवा सुपर स्पेशालिस्ट असू देत किंवा इतर कुणी असू दे, कुणाचंही ओपिनियन आला तरी त्या रुग्णाला त्याचा आर्थिक भार पडणार नाही. सो याच्या पुढचं बरेच प्रश्न असतील तुमचे, तर प्रश्नाच्या वेळी मी बोलेन, पण साधारण पार्श्वभूमी ही अशा पद्धतीची आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही चिपळूणलाच आज स्टार्ट केलं?
हो,
नाही, ॲक्च्युली आम्ही असा कुठलाही क्लेम करणार नाही, कारण आमच्या दृष्टिकोनातून या भागात तर आपणच पहिलं करतोय. कारण याची जी संकल्पना आहे भारतामध्ये फारशा काही ॲक्टिव्ह हॉस्पिटल्समध्ये अशा पद्धतीचे टेली I C U नाही आहे. कारण जनरली कसं असतं सर की चिपळूणमध्ये तुम्ही I C U असतो आणि कराडमध्ये जर त्याच्यापेक्षा थोडासा बेटर I C U असतो, तर जनरली लोकांचा कल कसा असतो चिपळूणच्या लोकांना सांगायचं जनरली की अरे तुमच्याकडे गंभीर होतं का आमच्याकडे पाठवा.
म्हणजे तुम्हाला तिथे काही मदत करावी किंवा अशा पद्धतीचा म्हणजे त्यांचा भाव नसतो असं नाही म्हणायचं, पण तंत्रज्ञान सध्या अवेलेबल नाही आहे. त्यामुळे आपण जे घडवतोय ते आपण एक टेक्नॉलॉजी अडॅप्ट केलेली आहे सात आठ गोष्टींना पकडून, आणि त्या टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आपण आता चोवीस तास सतत पेशंट पण पाहू शकतो. आणि त्याचबरोबर ज्या नोट्स टाकायला लागतात, ज्या ह्या लागतात, ते दोन्ही बाजूला सेम नोट्स रिफ्लेक्ट होतात, कोणी काय लिहिलं, काय लिहिलं ना, ते ऑलरेडी एका विशिष्ट पातळीच्या पुढे गेलेले असतात.
म्हणजे समजा आता
म्हणजे आता होन सर सुद्धा ज्या पद्धतीचे इंटेन्सिव्ह केअर करतात ते कोणत्याही पद्धतीने असं नाही आहे की जे असं आम्ही सांगू की देसाई साहेब म्हणतात की याच्यापेक्षा बेटर मी करतो. हे दोघं एका म्हणजे जवळजवळ सिमिलर लेवलचं असतं. फक्त कसं असतं की एका इंटेन्सिव्हिस्टला ही भीती असते की आता अजून ॲडिशनल काही करता येऊ शकतं का, म्हणजे ॲडिशनल ओपिनियन येऊ शकतं.
दोन मिनिटं सर.
डिफरन्स ऑफ ओपिनियन आलं तर काय करणार, म्हणजे एकाच पेशंटबद्दल?
सर सतीश सर, हां सर मी बोलतो तुम्हाला.
सर, एखादा विषय जर असा असेल.
डिफरन्स ऑफ ओपिनियन हे फार कमी वेळा घडतं, कारण हे जे आहे ना ऑब्जेक्टिव्ह मेडिसिन आहे.
हां
जेव्हा तुम्ही एक्सरे करता, बऱ्यापैकी तुमचे रिडिंग्ज एकसारखे येतात. ई सी जी तुम्ही रिडिंग करता तर जगामध्ये कुठेही रीड केलं तर ते एकसारखंच आलं पाहिजे. हां, अँटीबायोटिक म्हणजे थोडंसं इकडे तिकडे चॉईस होऊ शकतो, पण जेव्हा आपण डायग्नोसिस होतं ना तर बऱ्यापैकी सगळ्यांचे opinion almost near about same असतात.
नाही नाही, प्रि-
त्यामुळं.
नाही सर, सर सर मी एक सतीश सतीश सर मी दोनच मिनिट फक्त सांगतो.
माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असे, प्रिस्क्रिप्शन आपण करतो ना, तुम्ही काही.
हे बेसिकली तो हा कन्सेप्ट का आला ते सांगतो तुम्हाला, बरीचशी उत्तरं कधी त्यात मिळून जातील. तर आता हा जो tele I C U concept जेव्हा करायचं चाललं आपल्याला, तर पहिल्यांदा त्यांनी काय बघितलं की आपण ज्या हॉस्पिटलशी टायअप करतो, ज्या डिपार्टमेंटशी I C यूच्या, ते डिपार्टमेंट आपल्याशी खरंच कॉम्पॅटेबल आहे का? एखाद्या वेळेला काय असतं, नुसतं दोन कॉट टाकलेलं एखादं I C U Fowler bed bed असतं, तर मला शंभर टक्के खात्री सह्याद्रीने सांगितलं असतं, बाबा आम्ही तुमच्याकडे करू शकत नाही, कारण तुम्ही ज्या पॅरामीटरवर पेशंट बघताय आणि आम्ही ज्या पॅरामीटरवर बघतोय ह्यात फार मोठा फरक आहे. तर ह्यात काही स्टँडर्डाइज प्रोसिजर्स केलेले आहेत आता I C यूसाठी, काही स्टँडर्डाइज नॉर्म्स आहेत, किंवा एखादं डायग्नोसिस आपण असतो त्याचे क्रायटेरिया असतात. मग ते अमेरिकन हार्ट असोसिएशन असो, अमेरिकन डायबेटिक असोसिएशन असो, तर या क्रायटेरियानुसारच आता आजकाल मेडिसिन द्यायला लागतं. जसं एखादी कविता लिहिताना आपण पूर्वी छंद मात्रा वृत्तमध्ये बसवलं की म्हणायचं हे भुजंग प्रयाग, किंवा हे म्हणायचं हे अनुप्रास किंवा हे श्लेष, कारण ते त्या ग्रामरमध्ये बसायचं. तसं त्यांच्या शब्दाचं एक ग्रामर आहे, त्याच्यामध्ये ते आयडेंटिफाय करतं. एखादं वेगळी स्पेसिस ॲनिमलची आली तर आपण त्याचं जेंडर आणि स्पेसिसमध्ये त्याचे कॅरेक्टर्स बघून बसवतो, अरे हा हा प्रकार आहे. आता तरीसुद्धा मेडिसिन आपण म्हटलं असं की एक अजब आहे आणि दुर्मिळ केसेस येत राहतात जे कुठल्याच फॉर्म्युलात बसत नाही. मग त्याच्यामध्ये अशा वेळेला काय करतात की हे कन्सेन्ससने अशा वेळेला एक डिसिजन घेतात की सर ही फारच रेअर केस आहे, ही फार दुर्मिळ केस आहे, किंवा पै मेडिकल लिटरेचरमध्ये ह्यातले तीनच केसेस लिटरेचरमध्ये डिस्क्राईब केलेले आहेत. पण असे प्रसंग फार रेअरली येतो, म्हणजे लाखात एखादी केस अशी येऊ शकते, पण जवळजवळ ninety nine point ninety nine percent केसेसमध्ये यांचं कन्सेन्सस होणार, कारण ते एका ठराविक गाईडलाईन्सनुसारच जातात आणि त्या लेवलचेच मेडिसिन असतात. सर म्हणाले तसं की कोणी अशा वेळेला सिफॅलोस्पोरिन देईन, कोणी अमॉक्सिक्लाव देईन, पण बेसिकली कव्हरेज त्यांचं सेम असेल. अशा प्रकारचं अँटीबायोटिकमध्ये ते होऊन जाईल. जसं तर हां
मला मला काय म्हणायचं होतं, मी एक जनरल एक हे म्हणून विचारतोय, don't treat as a लगेच जर्नलिस्ट म्हणून असं की समजा एखादा पेशंट सिरियस स्टेजला आहेच I C यूमध्ये, that is treat as a serious patient आणि एक एका सर्टन स्टेजला तो खूपच सिरियस झाला तर तो तुम्ही त्याला मूव्ह करणार, पुन्हा ते टेली I सीच्या माध्यमातून तुम्ही त्याला ऑपरेट करणार, ट्रीट करणार, कसं करणार ते?
हो नाही,
ॲक्च्युली काय की कुठल्या पेशंटला प्रत्येक I C यूची एक केपेबिलिटी असते. मग खोंड सर आणि राम देसाई सर किंवा आमचे दुसरे कुठले तज्ज्ञ असतात, तर त्या पर्टिक्युलर केसला ना चार पाच सुपर स्पेशालिस्टसुद्धा इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. की जर सगळ्यांचं ओपिनियन असं आलं की आपल्याला इकडं आणून काहीतरी वेगळं इंटरव्हेन्शन करायला पाहिजे, ज्यासाठी वेगळ्या सुपर स्पेशालिटी केअरची गरज आहे, त्यावेळी अशा पेशंटला आपण हलवू शकतो.
बरोबर.
पण आमचं ऑब्जेक्टिव्ह हे आहे की जे आपल्याकडे दहा पेशंट जर महिन्यात जात असतील तर त्यापैकी एक दोनच जावेत, आठ पेशंट इथल्या इथे बरे व्हावे.
नाही नाही, that is nice. खरंच चांगली कन्सेप्ट, खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही हे करताय आमच्यासाठी, म्हणजे कोकणसाठी आणि इकडच्यासाठी एवढा प्रवास करून तीन चार तासाचा जाण्यापेक्षा तिथे टेली I सीने हे सगळं सुंदर आहे. पण थोडेसे पुढे क्रिटिकल काही विषय ते कसे हँडल करणार?
आणि असं आहे की यामध्ये हंड्रेड पर्सेंट लोक इथे थांबू शकणार नाही, कारण काय होतं की ग- प्रत्येक केसची गंभीरता वेगळी असते. त्यामुळे बऱ्यापैकी ज्या लोकांना खरंच गरज लागेल की बाबा इमर्जन्सी कार्डियक सर्जरी करायची, ओपन कार्डियक सर्जरी करायची, जी आपल्याकडे होणार नाही इथे कुठे, मग आपल्याला पट करून अशा सेंटरला घेऊन जायला पाहिजे की जिथे कार्डियक सर्जरी होते, जे आमच्याकडे होतं आम्ही करू शकतो. त्याला वॅस्क्युलर सर्जन लागतो, कार्डियक सर्जन लागतो, डी एम कार्डियक ॲनेस्थीशिया लागतो, तसा I C you care लागतो, त्या पद्धतीच्या बाकी यंत्रणा लागतात. एवढं सगळं असल्यानंतर लोक विचारतात की फुकट करणार का, मग गव्हर्नमेंट स्कीम लागते. मग सगळ्या
डिसिजन मेकर्स इथे आहेत. तर एक चांगली गोष्ट मी कधीतरी असं बऱ्याच वेळ येतं, कारण कॉर्पोरेट हॉस्पिटल एक जाळं टाकतो आणि त्यातून पेशंट घेऊन जातो, हा नेहमीचा कन्सेप्ट आहे. आपले मिरजवाले लोक पण करतात असं एखाद्या वेळेला असं म्हटलं जातं.
तेच
प्रत्यक्ष काही आपल्याला माहिती नाही, कारण आपण त्या गोष्टीवर काही फार बोलायचं नाही. पण त्याच्यामध्ये आता असंच एक आलं की बाबा मग सह्याद्री इथून पेशंट घेऊन जाण्यासाठी इकडे एक जाळं लावलंय का, तर इथे तसं काही त्या बाबतीत टायअप आमचा झालेला नाही. तुम्हाला तुमचा पेशंटला एक इथे ओपिनियन मिळेल आणि तो तुम्ही तुमच्या चॉईसच्या हॉस्पिटलला जाऊ शकता. हां, त्यासाठी ते इथे आलेले कुठे जाऊ शकेल याचं सर वेगवेगळ्या गोष्टी सांगतील. आणि आता सध्या ना कोलॅबरेशनचे दिवस आहेत, लोकांना माहीत आहे हे एकत्र होणार.
तर त्यांची चांगले एक्सपर्ट मॅनपॉवर आपल्या इथे येऊन ऑपरेट करायला तयार आहेत. आपण त्या लेवलचं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायचं आता आपण तयारी करतोय.
येस.
पण आता आपण एक स्टार्टिंग पॉईंट आहे आणि इथून जेव्हा जेवढं तुम्ही ही ज्योतीचं स्फुल्लिंग कराल आणि तुमच्याकडून मला फार सपोर्ट आहे, तेवढं हे पुढे जाणार आहे.
नाही, चांगलं आहे. सुंदर आहे, छान आहे.
चव्हाण जेव्हा इथून संरक्षण मंत्री म्हणून मोदी नेहरूंच्या मदतीला गेले तेव्हा ते म्हणाले की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री गेला, असं त्यावेळेचं वाक्य होतं.
हो, हो. मेडिकल प्रेस कॉन्फरन्स आहे. हां.
प्रख्यात्रेने लिहिलं होतं, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री गेला. आता कोकणच्या मदतीला पण सह्याद्री आलेला आहे.
तुम्ही साहि तुम्ही साहित्यिक डॉक्टर आहात.
हा तेवढंच.
मी डॉक्टर राम देसाई. आता मी इंटेन्सिव्हिस्ट आणि फिजिशियन म्हणून काम पाहतोय सह्याद्रीला. आज मी आलो इथे अपरांत हॉस्पिटलचा पूर्ण सेटअप पाहिला, वॉर्ड बघितला, त्याच्यानंतर मी I C U बघितलं. I C U बघितल्यानंतर खूप इम्प्रेस झालो की बऱ्यापैकी जे बेस्ट I C यूसाठी जो सेटअप लागतो तो बऱ्यापैकी आहे, इन्क्लुडिंग सेंट्रल मॉनिटरिंग. त्याच्यानंतर आपले जे याचे कौन्सिल जे बसवलेले आहेत, जे टेलिकम्युनिकेशनसाठी जे स्क्रीन वगैरे बसवलेले आहेत, कॅमेरे जे बसवलेले आहेत, ते एकदम अद्ययावत आहेत. त्यामुळे त्यांना आम्हाला तिकडून इझिली पेशंट मॉनिटर करण्यासाठी खूप इझी पडेल. आणि त्याबरोबर डॉक्टर हर्षद धोंड यांची बरोबर माझी केमिस्ट्री गेले एक वर्षभर झाले, बरेच पेशंट आम्ही एकत्र मॅनेज केले किंवा बऱ्याच वेळा ते मी जरा थोडंसं सिनियर आहे त्याच्यामुळे कधी कधी मला सल्ले विचारतात, पण बऱ्याच वेळा मी जेव्हा बघतो तेव्हा त्यांनी ऑलरेडी पेशंट मॅनेज केलेला असतो. पण काय काय वेळेस पेशंट सॅटिस्फिकेशनसाठी त्यांना बऱ्याच वेळा मला फोन करावा लागतो किंवा एखाद्या वेळेस तिकडे पेशंट पाठवावा लागतो. तर ह्या ज्या गोष्टी होतात ते बऱ्यापैकी एक समजा शंभर पेशंट असतील तर त्यातले ॲटलिस्ट सत्तर ते ऐंशी टक्के patient you will retain here किंवा इथल्या इथेच त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. एक दहा वीस टक्के जे पेशंट असतील की बाबा त्यांचं समाधानच होत नाही किंवा त्यांना थोडंसं आणखीन काही ॲडव्हान्स गोष्टी लागतात जे आपल्याला सध्या इथं अवेलेबल नाहीत, जे भविष्यात आणखीन पुढे जाऊन अवेलेबल होतील, ते पेशंट फक्त आपण कराडला बघू शकतो. पण बऱ्यापैकी जे I C यूतले जे पेशंट असतात की ज्यांना आपण तिथे जाऊन काही ॲडव्हान्स करणार नसतो, फक्त ड्रग मॅनेजमेंटवरच ठेवणार असतो, कारण इथे डायलिसिस होतं, बऱ्यापैकी सर्व गोष्टी होतात एक्सेप्ट अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. तर फक्त मला वाटतं जे कार्डियाक जे इमिजिएट केअरचे जे पेशंट असतील ते काय आपल्याला इमिजिएट बेसिसवर करावंच लागतं, जरी माझ्या घरचा जरी असेल आणि जे I C यूमध्ये जर जिथे हे जर नसेल तुमच्याकडे फॅसिलिटी तर I will ask them to shift the patient. पण बऱ्यापैकी जे मल्टी ऑर्गन फेल्युअरचे पेशंट असतात की ज्यांना आम्ही पुढे जाऊन कुठलं ऑपरेशन करणार नसतो किंवा अँजिओप्लास्टी करणार नसतो किंवा त्याला कुठल्या ॲडव्हान्स काही गोष्टी करणार नसतो, त्याला फक्त मेडिकल मॅनेजमेंटनी आपला बरा करण्याचा उद्देश असतो. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांचा कन्सेन्स झालेलाच असतो सगळ्या फिजिशियनचा. तर असे पेशंट आपल्याला इथं ठेवून without transfer we can manage it out here. हेच आहे, कारण डॉक्टर यतीन जाधव सर आणि डॉक्टर अमित माने सरांनी हे सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये इलॅबोरेट केलेल्या आहेत, त्यामुळे मला माझ्यासाठी बोलण्यासाठी आणखीन काही फार काही ठेवलेलं नाही त्यांनी.
विषय तो मुझफ्फरने काढला, तो विषय काय करायचा नाही. हा हा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर हर्षद ओक. मी अपरांत हॉस्पिटलमध्ये गेले पाच वर्ष कन्सल्टंट फिजिशियन अँड इंटेन्सिव्हिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतो आहे. आज एक खूप हॅपी गोष्ट आहे आपल्या अपरांतसारख्या I C यूमध्ये, जिथे आपण सगळ्यात क्रिटिकल केसेस मॅनेज करतो, सगळ्यात आपण नामांकित नामांकित आहोत की कुठेही चिपळूणमध्ये काहीही क्रिटिकल ट्रीटमेंट लागली तर बाबा आधी अपरांतला घेऊन चल, अपरांतचे ओन सर बघतील, ठरवतील हा पेशंटला इकडे ठेवायचं, पुढे पाठवायचं, त्यांनी जर सांगितलं तर आपण पुढे घेऊन जाऊ, नाही तर आपल्याकडे ट्रीटमेंट करू. हा जो तुमचा विश्वास आहे ह्याच्यामुळंच आपण हा एक नेक्स्ट स्टेप उचलला आहे की आता आपण टेलिमेडिसिन जे सरांनी आपल्या सगळं इलोबरेट करून सांगितलं की आता असे सुद्धा केसेस जे टेन ट्वेंटी पर्सेंट आपल्याला पुढे पाठवायची गरज पडत होती, ज्यांना फक्त मेडिकल मॅनेजमेंट लागणार आहे किंवा ओपिनियन लागणार आहे, त्यांनासुद्धा आपण पुढे न पाठवता आपल्याकडेच आपल्या I C यूमध्ये मॅनेज करू. तज्ज्ञ डॉक्टर जसे राम सर आहेत, हे इंटेन्सिव्हिस्ट आहेत, माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी सिनियर आहेत, त्यांचं नॉलेज मला वापरता येईल, त्यांचा एक्सपिरियन्सचा मला चांगला फायदा होईल. ह्याच्या व्यतिरिक्त जे सुपर स्पेशालिटी व्हिजिटिंग कन्सल्टंट आहेत, नेफ्रॉलॉजिस्ट म्हणा, न्यूरोलॉजिस्ट म्हणा, युरोलॉजिस्ट, त्यांचे सगळ्यांचे सल्ले घेऊन आपण ट्रीटमेंट पेशंटची लव लवकरात लवकर चालू करून त्याचा प्रॉग्नोसिस इम्प्रूव्ह करू शकतो. समजा एखादा पेशंट आहे, एक्झाम्पल देतो, आता एखाद्या पेशंटला डायलिसिसची अर्जंट गरज आहे, पण आपला नेफ्रॉलॉजिस्ट गावात तिसऱ्या दिवशीला किंवा चौथ्या दिवशीला व्हिजिट करणार आहे, तोपर्यंत आपण पेशंटच्या डायलिसिसला थांबू शकत नाही. म्हणून अशा वेळी आपण टेलिकम्युनिकेशन करून आपल्या सगळ्या पेशंटचे रिपोर्ट्स अपलोड करून त्याची क्लिनिकल कंडिशन मी किंवा माझे रेसिडेंट मेडिकल ऑफिसर त्या आपल्या नेफ्रॉलॉजिस्टला एक्सप्लेन करून डायलिसिसचे सेटिंग्स चालू करून इथे सुई टाकून मान्यता आपण डायलिसिस चालू करून पेशंटचा जीव वाचवू शकतो. त्याची क्रिएटिनिनची मात्रा चांगली झाली, नॉर्मल झाला आणि आता पुढे त्याला ट्रान्सप्लांटची गरज आहे तर आपण त्याला पुढे रेफर करू किंवा आपल्याकडे ठेवून पुढची ट्रीटमेंट कंटिन्यू करू शकतो. तर टेलिमेडिसिन, टेली आयसीयूचे असे बरेचसे अनेक फायदे आहेत आपल्यासाठी आणि I think this will be a good boon. जसं सरांनी सांगितलं, आपल्या चिपळूणसारख्या भागात हा एक खूप मोठा आपल्यासाठी एक बून असणार आहे, ज्याच्यामुळे आपल्या पेशंटची ट्रीटमेंट चांगली होणार आहे आणि रिकव्हरी रेट्स पण आपले चांगले होणार.